नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजलेले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 13 ते 14 लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे, म्हणजे जवळपास 200 सव्वा 200ची ट्रॅक्टरची आवक आहे आणि पिकअपच्या 4 लाईनी इकडे, त्या 400पर्यंत आवक आहे पिकअपची. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. टोटल आवक जर विचार केला तर 600पर्यंत आवक आहे आजची टोटल. बघूया आजचे कसे बाजारभाव आहे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, पहिलीच लाईन आहे. लाल कांदा आहे, बघूया काय भाव गेलेला आहे. काय भाव गेलो? 3000. कुठले? उर्दूळ. कोणता बियाणं आहे? घरचं का? बरं, 3000 गेलेले आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका? 2800. कुठले? सोग्रस. बरं, 2800 गेलेले. कोणतं बियाणं आहे हो?
बियाणं मला वाटतं चायना आहे.
चायना. बरं, 2800. होलसर माल आहे. काय भाव गेले हो हे? काय भाव गेले कांदे? 2951. कुठले? 2951 गेलेले. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. बरं, काय भाव गेले दादा? 2871. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ओलसर माल आहे थोडा. काय भाव गेले हो हे?
3000.
2900, 2965, 2965 रुपीज. कोणतं बियाणं होतं हो? घरचं का? कुठले आपण?
कानमंडळ.
कानमंडळी. काय भाव गेला काका आपले? 2953. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो हे? 2880. थोडे टलफर निघालेले. 2880. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका? 3034. कुठले आपण? वाटारी बोय. कोणतं बियाणं आहे? घरगुती. बरं, काय भाव गेले आपले?
2800.
2821. बरं, कुठले?
वडाळी भोई.
वडाळी बोय. 2821 गेलेले. लाल कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव गेला दादा कांदा? 2830. बरं, काय भाव गेले हो हे? किती?
3014.
3014. कोणतं बियाणं आहे?
ते सांगता येणार.
बरं, काय भाव गेले?
2852.
2852. कुठले? वन. 2852. काय भाव गेले गोल्टी?
गोल्टी गेली ना 1400.
1400. खाद 1500.
खाद गेली 1500.
खाद 1500. काय भाव गेला दादा कांदा? 3040 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. 45-50 साईज आहे. कुठला आहे माल?
वडाळी भोई.
वडाळी बोय. कोणतं बियाणं रे?
घरगुती.
बरोबर. काय भाव गेलो?
1900 बोलताय. 1900 का? काय भाव गेले हो गोल्टी? 1900. कांदा काय गेला? काय भाव गेला?
3000.
3030. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
3001.
3001. कुठले कांदे?
उर्दूचे कांदे ना.
उर्दू. कोणतं बियाणं हो?
डबल पत्ती चायना.
चायना डबल पत्ती. किती शिल्लक आहे अजून? किती शिल्लक आहे?
तुला काय आज बिगा बरे ना.
बिगावर.
एक बिघा आहे.
बर. भाव गेले हो गोल्टी?
1600.
1600. बर. कांदा काय भाव गेला?
2980 ना.
2980. कुठले?
उर्दू.
उर्दू. कोणतं बियाणं आहे?
हे घरगुतीच आहे.
घरगुती. किती माल बाकी आहे अजून?
मला आता शेवट आहे.
शेवट आहे का?
शेवटची गाडी आहे.
शेवटची गाडी. 2980. काय भाव गेला दादा?
3000 रुपये.
3000. उर्दूचा माल का?
उर्दूचा माल, उर्दूचा.
3000 रुपये. कोणतं बियाणं रे? कोणतं बियाणं आहे?
घरगुतीच आहे.
बर. काय भाव गेलो?
3000.
3000. बर. भाव गेला वा कांदा?
हो, 2821.
2821. कुठले आपण?
पुरी.
पुरी. बरं, 2821.
21.
नमस्कार हो. काय भाव गेले? 3012. बरं, 3012 गेले. काल काय गेले होते? 2600. बर. मला हलका होता का? बरं. काय भाव गेले? किती?
2851.
2851. कुठले? परसूल. काय भाव गेले हो गोल्टी? 1770. बर. काय भाव गेले हो कांदे? 2880. बर, 2880 गेलेले. खादे काय भाव गेले हो खाद?
1500 रुपये.
1500 का? बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो काका हे? काय भाव गेले हे? 3176. 3176 गेलेले. कुठले आपण? वडाळी भोई. कोणतं बियाणं आहे हो? घरचं. आपले काय भाव गेले? 3100. बर. कुठले? खेलदरी. खेलदरी. कोणतं बियाणं आहे? घरचं. 3100 गेलेले आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. होलसर आहे थोडा माल. काय भाव गेले बाबा? काय भाव गेले कांदे? 3400. बरं. कुठले आपण?
सिमेंट तळेगाव.
सिमेंट तळेगाव. बरं. बियाणं कोणतं होतं?
China king.
China king. 3400 रुपये गेलेले आहे. बघू शकता, 3400, 3400 रुपीज. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, ड्राय माल, 60-65 साईज. काय भाव गेले हो? का हो? काय भाव गेले? 3600. कुठले आपण? तळेगाव. 3600. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 3600 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 3000.
काय गेले हो?
3011.
3011. 3011. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
कुठले आपण?
तळवाडा.
तळवाडे. हो गेले गोल्टी?
गोल्टी गेली 1700 रुपये.
1700. बर. काय भाव गेला कांदा?
2957.
2957. बर. कुठले? कानमंडळी. 2957. लाल कांदा आहे. काय भाव गेले काका हे?
2800.
2800. कुठले? मालसन. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले दादा हे? 3100. कुठले?
तळवाडे.
तळवाडे. कोणतं बियाणं?
लाल घरचंच बियाणं.
बर, घरचं. 3100 रुपये. किती माल शिल्लक आहे?
अजून तरी 100 क्विंटल.
100 क्विंटल. बर. काय भाव गेले हो काका हे? 2960. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले? 3100. बरं. 3100 रुपीज. कुठली? कानमंडळी. बरं. काय भाव गेले हो?
2999.
2999. कोणतं बियाणं आहे?
चायनाचं.
शायना. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. 50-55 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला? 3400. 3400 गेलेला आहे. 3400 रुपीज. कुठले आपण? कातरणे. कोणतं बियाणं?
डबल पत्ती.
डबल पत्ती. 3400. काय भाव गेला आपला?
3125.
3125. कुठले? वंजारवाडी. 3125. काय भाव गेलो?
31.
3100. कुठले? विखरणे. बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल एकदम. 50-55 साईज आहे. काय भाव गेले हो हे? 3500. कुठले आपण? पाटोदा. कोणतं बियाणं हो? नारळी बियाण्याचा कांदा आहे. 3500 गेलेला आहे. गोल्टा मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
2500.
2500. बर. 2500 गेलेला आहे गोल्टा, बघू शकता. कुठले?
पाटोदा.
पाटोदा. काय भाव गेले हो हे? 3000. कुठले? वनसगाव. बरं. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर आहे. काय भाव गेला?
3125.
3125. 3125 गेलेले आहे. पावती बघू शकता. 3125 रुपीज. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी. कुठले आपण? मुरमी. बरं. 3125 गेलेले. मुरमीचा कांदा आहे, नारळी बियाणं. काय भाव गेलो?
3002 गेली.
3002. कुठले?
बडाण्याची दा.
भडाणे. 3002 रुपये गेलेले आहे. बघू शकता. तुकाराम आहे शेतकऱ्यांचं.
थोडा लेट येतो.
10:30 10:45 व्हिडिओ पडतो आपला. कोणतं बियाणं आहे?
ये घरगुती दादा.
घरगुती का? बरं. काय भाव गेले हो हे?
2951. कुठले? उर्दू. बरं, 2951 गेलेले. संपला काय माल?
नाही ना, माल आहे ना.
बर.
हा थोडा आहे ना बारीक होता म्हणून.
बर बर. गेलो 2900. बर, काय भाव गेले हो कांदे?
2814.
2814. कुठले? शेलोपुरी. बर, काय भाव गेला हा कांदा?
2890.
2890. कुठले? शेलो. 2890. बर, काय भाव गेले? 31.25, 3125. कुठले? खडक माळेगाव. कोणतं बियाणं?
घरगुती बियाणं.
घरगुती. 3125. काय भाव गेले दादा हे? 2871, 61, 2861. लाल कांदा आहे, कचरेट आहे. काय भाव गेले भैया?
2635.
2635. कुठले?
चिंचखेड.
चिंचखेड. 2635. काय भाव गेले हे? 3001. कुठले? गोरन. कोणतं बियाणं आहे हो? येलोराचं. 3001.